परेड विश्राम, परेड सावधान. अखिल विश्वाला शांतीचा, समतेचा, करुणेचा, मैत्रीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, बौद्ध सम्राट अशोक या महान महामानवांना सर्वप्रथम मी विनम्र अभिवादन करतो. भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने होणारी रविवारची वंदना आज लड्डा प्लाट येथील बुद्धविहारामध्ये संपन्न होत आहे. तत्पूर्वी आपण आपल्या महामानवांना अभिवादन करतो. तेव्हा आजच्या या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे ज्येष्ठ पदाधिकारी आदरणीय ठवरे गुरुजी आणि भारतीय बौद्ध महासभेचे कनिष्ठ पदाधिकारी दीपक पाटील, मी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या महामानवांना पुष्पमाला अर्पण करू नये.
भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, भारतीय बौद्ध महासभेचा, धम्म ध्वजाचा, धम्म ध्वजाचा, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब, एकच साहेब बाबासाहेब. जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम, जय भीम, जय भीम.
माता रमाई, माता भीमाई या आदर्शांना त्रिवार वंदन, विनम्र अभिवादन. आज भारतीय बौद्ध महासभा बडनेरा अमरावती महानगरतर्फे या सम्यक बुद्ध विहारामध्ये या ठिकाणी रविवारची वंदना आयोजित केलेली आहे. या प्रसंगी भारतीय बौद्ध महासभेचे जिल्हा संघटक आदरणीय प्रकाश बोरकर सर, तसेच उपाध्यक्ष रवींद्रजी गेडाम, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभा बडनेरा शाखेचे अध्यक्ष शांतारामजी गेडाम, वंचित बहुजन आघाडीच्या मार्गदर्शिका पुष्पाताई बोरकर, उपस्थित भारतीय बौद्ध महासभेचे सर्व पदाधिकारी, या सम्यक विहाराच्या सर्व पदाधिकारी, उपासक उपासिका या सर्वांना सर्वप्रथम सविनय जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सर्वप्रथम आपल्या या अधिष्ठान म्हणजे तथागत भगवान गौतम बुद्ध विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना अभिवादन करायचं आहे. तर तथागत भगवान गौतम बुद्ध के जय, तथागत भगवान गौतम बुद्ध के जय, तथागत भगवान गौतम बुद्ध के जय, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय, विश्वरत्न डॉक्टर आंबेडकर के जय. वंदना की शुरू करेंगे, शुरू कर.
जय भीम जय भीम नाम की जय हे, संविधान देश लिखिता, रामजी पिता सकपाळ कुळात, तेजस 14वे रत्न, ज्ञान सागरा वंदन तुझला, चरणी नमवितो माथा, तव सम जगिया ना हो, हात सुख प्राणिया दिला, जाळे भ्रष्ट मनुला, जय भीम तारक तुम हो, बुद्ध धम्म देयक जीवना, जय रे बुद्ध रे भीम रे, जय जय भीम बुद्ध रे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर के जय, डॉक्टर बाबासाहेब.
आंबेडकर की जय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. सर्वांनी
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वभूषण महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता भीमाई, माता रमाई, धम्मनायक सम्राट अशोक या महापुरुषांना माझा त्रिवार पंचांग प्रणाम. त्याचप्रमाणे आज भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं घेण्यात येणारी दर रविवारची वंदना सम्यक बुद्ध विहार लड्डा प्लाट बडनेरा या ठिकाणी संपन्न होत आहे. तेव्हा या वंदनेकरता या ठिकाणी जमलेले सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी तसेच वार्डामधील सर्व बौद्ध उपासक उपासिका, त्याचप्रमाणे मंडळाचे सर्व कार्यकर्ते या सर्वांना माझा मैत्रीपूर्वक जय भीम. वंदनेला सुरुवात करण्यापूर्वी सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला सर्वांनी ग्रहण करायचं आहे. तेव्हा सर्वांनी माझ्यासोबत सामुदायिकरित्या त्रिशरण पंचशीला ग्रहण करावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवन्तं अभिवादेमि.
यानंतर बुद्ध पूजापाठ.
Vaṇṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa srīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumena nena puññena metena labhāmi mokkhaṃ. Pushpaṃ vilāyati yathā idaṃ me kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Gandhasamphārayuttena dhūpena sugandhinā pūjaye pūjanīyantaṃ pūjābhājanamuttamam. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinā gandhena pūjayāmi tathāgataṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadassinā trilokadīpasambuddho pūjayāmi tamonudaṃ. Buddha dhamma ca saṅgha sugatatanubhavā Dhātuvo dhātugabhe laṅkāya jambudīpe tisasapuravare nāgaloke catūpe sabbe buddhassa bimbe sakala dasa dise kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā. Yassa mūle nisinno vā sabbāni vijayatā patto sabbayutaṃ sattā vande taṃ bodhipādapaṃ. Ime te mahābodhi lokanāthena pūjitā ahampi te namassāmi bodhirājā namostute. Bodhirājā namostute. Bodhirājā namostute.
Bhimstuti, Bhimstuti.
Sakala
vijjaṃ vidhurañāṇaṃ
devarūpaṃ sujīvaṃ vimalacakkhuṃ gambhīraghoshaṃ gauravaṇṇaṃ sukhāyaṃ abhayacittaṃ nibbhayakāmaṃ suratadhammaṃ sukhemaṃ viratalacchaṃ sujanametaṃ bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi, bhīmarāvaṃ sarāmi.
Divyaprabharāta tumi sādhu varadāna tumi ādyakulabhūṣana tumi bhīmarājā bhīmarājā sakala vidyāpati ñāṇa satta sampatti śāsana śāsanamati buddhigeta buddhigeta
यानंतर बुद्धवंदना, धम्मवंदना आणि संघवंदना.
Itipi so bhagavā arahaṃ sammāsambuddho vijjācaraṇasampanno sugato lokavidū anuttaro purisadammasārathi satthā devamanussānaṃ buddho bhagavāti. Buddhaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca buddhā atītā ca, ye ca buddhā anāgatā, paccuppannā ca ye buddhā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ pādapaṃsumanuttamaṃ. Buddho yo khalito doso, buddho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati Vivinādhatu ratanaṃ buddhasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Yo sannisinno varabodhimūle, mārassa senaṃ abhijetvā, sambodhimāgacchi anantañāṇo, lokuttamo taṃ paṇamāmi buddhaṃ. Svākkhāto bhagavatā dhammo, sandiṭṭhiko akāliko, ehipassiko opanayiko, paccattaṃ veditabbo viññūhīti. Dhammaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca dhammā atītā ca, ye ca dhammā anāgatā, paccuppannā ca ye dhammā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ dhammañca tividhaṃ varaṃ. Dhammo yo khalito doso, dhammo khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhāpathu, ratanaṃ dhammasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu me. Aṭṭhaṅgiko ariyapatho janānaṃ, mokkhaṃ pavesaṃ pūjiko maggo, dhammo ayaṃ santikaro pahīto, niyyāniko taṃ paṇamāmi dhammaṃ. Supaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ujupaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, ñāyapaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, sāmīcipaṭipanno bhagavato sāvakasaṅgho, yadidaṃ cattāri purisayugāni aṭṭha purisapuggalā, esa bhagavato sāvakasaṅgho, Āhuneyyo pāhuneyyo dakkhiṇeyyo añjalikaraṇīyo anuttaraṃ puññakkhettaṃ lokassāti. Saṅghaṃ jīvitapariyantaṃ saraṇaṃ gacchāmi. Ye ca saṅghā atītā ca, ye ca saṅghā anāgatā, paccuppannā ca ye saṅghā, ahaṃ vandāmi sabbadā. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ. Etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Uttamaṅgena vandehaṃ saṅghassa tividhuttamaṃ. Saṅgho yo khalito doso, saṅgho khamatu taṃ mamaṃ. Yaṅkiñci ratanaṃ loke vijjati vividhā puthu, ratanaṃ saṅghasamaṃ natthi, tasmā sotthī bhavantu te. Saṅgho visuddho varadakkhiṇeyyo, santindriyo sabbamalappahīno, guṇehi nekehi samiddhipatto, taṇhāsabhūtaṃ paṇamāmi saṅghaṃ. Namāmi buddhaguṇasāgarantaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇaṃ ahañca. Namāmi dhammaṃ sugatena desitaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇaṃ ahañca. Namāmi saṅghaṃ munirājasāvakaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti sabbe maraṇaṃ ahañca. Namāmi paccekabuddhavisuddhaṃ, sattā sadā hontu sukhī averā. Kāyo jiguccho sakalo duggandho, gacchanti Sabbe maraṇā gahantu. Imāya dhammānudhammapaṭipattiyā buddhaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā dhammaṃ pūjemi. Imāya dhammānudhammapaṭipattiyā saṅghaṃ pūjemi. Atha imāya paṭipattiyā jāti jarā maraṇā parimuccissāmi. Iminā puññakammena mā me bālasamāgamo, sataṃ samāgamo hotu yāva nibbānapattiyā. Devo vasantu kālena sassasampattihetu ca. Phīto bhavantu loko ca rājā bhavatu dhammiko. Imāya buddhapūjāya kattā saraṇaṃ khayyaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi. Dhammaṃ namāmi. Saṅghaṃ namāmi.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांची, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, धम्मनायक सम्राट अशोक की, धम्मध्वजाचा, भिक्खुनी भिक्खू संघाचा, माता भीमाई रमाईंचा, माता सावित्री फुलेंचा, महात्मा ज्योतिबा फुलेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय बौद्ध महासभेचा, उपासक उपासिका संघाचा, बाल बालिका संघाचा. जय भीम. साधू, साधू.